माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत श्री गुरुचरित्र कथासार या ग्रंथातील अध्याय 43 व अध्याय 44. पाहूयात आपण अध्याय 43, अनंत व्रताचा महिमा. नरसिंह सरस्वती सायंदेवाला अनंत व्रताची माहिती सांगू लागले. गुरु आज्ञेचे पालन करून त्या अनंताचे व्रत करण्याचा सायंदेवाने निश्चय केला. पुरातन कालामध्ये श्रीकृष्णाने पांडवांना हे व्रत करायला सांगितले होते. पांडवांचे सारे वैभव कुटील कारस्थानी कौरवांनी लुबाडून घेतले होते. धर्मराजाचे प्रत्येक पाऊल सत्याच्या मार्गाने वाटचाल करीत होते, परंतु आता त्यांना आपत्ती आली होती. श्रीकृष्णाने पांडवांची आपत्ती जाणून घेतली होती. त्या परिस्थितीतून त्यांना कसे बाहेर काढावे याचा श्रीकृष्ण विचार करत होते. त्यावेळी त्यांना अचानक अनंत व्रताची आठवण झाली. त्यांनी हे व्रत पांडवांना करायला सांगितले. धर्मराजाने हे व्रत कसे करावे हा प्रश्न श्रीकृष्णाला विचारला. श्रीकृष्णाने सविस्तर पद्धतीने पांडवांना सर्व माहिती सांगितली. भाद्रपद शुक्ल चतुर्दशीला हे व्रत करायचे असते. शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास केलेल्या ब्राह्मणाला बोलावून त्यांच्याकडून वेदोक्त मंत्राने पूजा करून घ्यायची असते. दर्भाचा एक नाग तयार करावा व तो तांब्याच्या कलशावर ठेवावा. शास्त्रशुद्ध पद्धतीने त्याची पूजा करावी. ब्राह्मणांना भोजन आणि दक्षिणा देऊन या व्रताची पूर्तता करावी. कृतयुगामध्ये सुमंतू नावाचे एक ब्राह्मण गृहस्थ राहत होते. त्यांच्या पत्नीचे नाव दीक्षा असे होते. त्या दोघांचा प्रपंच सुखाने चालला होता. त्यांना एक मुलगी झाली. त्या मुलीचे नाव सुशीला असे ठेवण्यात आले. बालपणापासून ती सात्विक स्वभावाची होती. आईला घरकामात मदत करत असे. वडिलांचा मानसन्मान आदर करत असे. प्रपंचाचा रथ सुखाने चाललेला होता. परंतु अचानक सुमंतूची पत्नी दीक्षा ही आजारी पडली. आजार वाढत गेला आणि त्यामध्ये तिचे निधन झाले. मुलगी पोरकी झाली. सुमंतूलाही अतिशय दुःख झाले. मुलीच्या सांभाळासाठी त्याने दुसरे लग्न केले, परंतु दुसरी बायको अतिशय भांडखोर निघाली. त्यामुळे घरात नेहमी कलह वाढू लागला. सुमंतूने सुशीलाचे लग्न लावून दिले. कौंडण्य ऋषीचा तिने पती म्हणून स्वीकार केला. ती आता वडिलांचे घर सोडून आश्रमात जायला निघाली. सुमंतूने आपल्या पत्नीला मुलीबरोबर काही गोड पदार्थ करून द्यायला सांगितले, परंतु पत्नीने ते काही ऐकले नाही. सुमंतूने घरातील गव्हाचे पीठ आणि गूळ दिला.
आपल्या पतीबरोबर रथातून जात असताना दुपारच्या वेळी कौंडिन्य ऋषींनी तो रथ नदी किनारी थांबवला. नदीत स्नान केले आणि ते अनुष्ठान करू लागले. सुशीला नदीच्या किनारी बसली होती. जवळच तिला अनेक स्त्रिया एकत्र आलेल्या दिसल्या. कोणता समारंभ आहे हे बघण्यासाठी सुशीला त्या ठिकाणी गेली. तिने चौकशी केली. त्यावेळी तिला कळून आले की इथे अनंत व्रताची पूजा सुरू आहे. तिनेही सर्वांबरोबर मनोभावे पूजा केली. 14 गाठी मारलेला एक रेशमी दोरा घेऊन तिने त्याची मनोभावे पूजा केली. आपल्याबरोबर आणलेले गव्हाचे अर्धे पीठ ब्राह्मणांना दिले. तेथे जमलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू दिले आणि त्यांना नमस्कार केला. तिने आपल्या हातामध्ये अनंत बांधला. इकडे कौंडिन्य ऋषीचे अनुष्ठान संपले आणि सुशीलेची पूजाही संपूर्ण झाली. ते दोघेही रथात बसून आश्रमाकडे निघाले. आश्रम जवळ येताच तेथील लोकांनी समोर येऊन त्यांचे स्वागत केले. दोघांचा प्रपंच सुखाने सुरू झाला. एके दिवशी ऋषींनी सुशीलेला हातातील रेशमी दोरा पाहिला. त्याबद्दल चौकशी केली. त्यावेळी सुशीलेने घडलेली हकीकत सांगितली. आपण नदीकिनारी अनुष्ठान करत असताना मी अनंताची पूजा केली आणि त्यामुळे हे सर्व वैभव प्राप्त झाले. आपल्या पत्नीचे विचार ऐकून ऋषी रागवले. त्यांनी रागाने पत्नीच्या हातातील तो दोरा काढून घेतला व अग्नीमध्ये टाकून दिला. परंतु सुशीलेने तो दोरा पटकन काढून घेतला. अनंताचा असा अपमान केल्यामुळे ऋषीचे ऐश्वर्य आता हळूहळू संपू लागले. अग्नीत त्यांचे घर भस्मसात झाले. दारिद्र्य त्यांचा पाठलाग करू लागले. रोजचे भोजन त्यांना खावयास मिळेना. आपण अनंताची सेवा केली नाही, उलट अनंताचा अपमान केला. त्याबद्दल ऋषींना आता पश्चाताप वाटू लागला. अनंताचा शोध घेण्यासाठी ते घरातून बाहेर पडले. अनंताचा शोध लागल्याशिवाय आपण घरात येणार नाही अशी त्यांनी प्रतिज्ञा केली. ऋषी आता प्रत्येकाला अनंत कुठे आहे असे म्हणून विचारू लागले. चालून चालून ते दमून गेले आणि मूर्छा येऊन वाटेत पडले. पत्नी अतिशय घाबरून गेली. काय करावे तिला समजेना. परंतु अचानक तेथे एक ब्राह्मण गृहस्थ आले आणि त्यांनी ऋषींना सावध केले. एका सुंदर नगरीत ते ब्राह्मण गृहस्थ ऋषींना घेऊन गेले. त्यावेळी एका मनोहर सिंहासनावर प्रत्यक्ष अनंत त्यांना बसलेले दिसले. अनंताचे प्रत्यक्ष दर्शन झाल्यामुळे कौंडिन्य ऋषींना अतिशय आनंद झाला. पती पत्नीने त्यांना मनोभावे वंदन केले. आपण आपल्या हातून झालेल्या अपराधाची क्षमा मागितली. अनंताने त्यांना क्षमा केली व उत्तम वर दिला. आपल्याला वाटेमध्ये जे ब्राह्मण गृहस्थ भेटले त्यांची माहिती कौंडिन्य ऋषींनी विचारली. त्यावेळी देव म्हणाले, पूर्वी ब्राह्मण असूनही ज्यांनी आपली खरी विद्या कोणालाही शिकवली नाही ते आज येथे झाडाच्या रूपाने उभे आहेत. अहंकारामुळे मानवाला अनेक प्रकारचे जन्म भोगावे लागतात, म्हणून अहंकार ठेवू नये. कोणत्याही प्रकारची पापकर्मे करू नयेत. तुलाही राग आला होता, परंतु तुला पश्चाताप झाला. तुझ्या अंतःकरणामध्ये माझ्या भेटीची ओढ निर्माण झाली होती.
म्हणून मी तुला ब्राह्मणाच्या रूपाने भेटलो व तुला दर्शन दिले. अनंताने त्या दोघांनाही वर दिला आणि अनंताने घरी जाण्यास सांगितले. त्याप्रमाणे दोघे पती पत्नी घरी आले आणि सुखाने प्रपंच करू लागले. त्याने आणि पूर्ण श्रद्धेने आपले जीवन त्यांनी कृतार्थ केले. ही कथा श्रीकृष्णाने धर्मराजाला सांगितली. धर्मराजाने अनंत व्रताची शास्त्रशुद्धी पद्धतीने पूजा केली. धर्मराजाची सर्व संकटे दूर झाली. पांडवांना आपले राज्य परत मिळाले. या अनंत व्रताचा महिमा अतिशय महान आहे. सायंदेवानेही या व्रताची पूजा केली. अशा प्रकारे अध्याय 43वा संपूर्ण झाला. माऊलींनो, आपणही रोजचे जीवन जगत असताना अहंकार बाळगू नका, कारण अहंकारामुळे मानवाला अनेक प्रकारचे जन्म भोगावे लागतात. हे ग्रंथात देखील दिलेलं आहे. त्यामुळे सत्कर्म करा. आता आपण पाहूयात अध्याय 44, भक्तास श्री शैल्याचे दर्शन. स्वामींच्या दर्शनाला विविध मंडळी येत होती. एके दिवशी एक कोष्टी गृहस्थ स्वामींकडे आले. स्वामींचे दर्शन घेऊन त्यांना समाधान लाभले. आता ते रोजच दर्शनाला येऊ लागले. प्रारंभी ते आजूबाजूचा परिसर स्वच्छ करत असत आणि नंतर हातपाय धुवून स्वामींचे दर्शन घेत असत. स्वामींच्याकडे येणाऱ्या भक्ताच्या समुदायाने महाशिवरात्रीत श्री शैल्य यात्रेस जाण्याचे निश्चित केले. त्यांनी कोष्टी गृहस्थास यात्रेला येण्याचा आग्रह केला, परंतु त्यांची यात्रेला जाण्याची तयारी नव्हती. बाकीची मंडळी यात्रेला निघून गेली. दुसऱ्या दिवशी नित्यनियमाप्रमाणे कोष्टी गृहस्थ स्वामींच्या दर्शनासाठी आले. त्यावेळी स्वामींनी विचारले, अनेक भक्त श्री शैल्य यात्रेला गेले, शिवरात्रीच्या दिवशी तुलाही दर्शन झाले असते, तरी तू का गेला नाहीस? कोष्टी गृहस्थ म्हणाले, स्वामी, आपल्या चरणांवर माझी पूर्ण श्रद्धा आहे. आपल्या चरणांवर मस्तक ठेवल्याने मला जे समाधान लाभते ते श्रेष्ठ होय. मला कोठे जाण्याची इच्छा राहिली नाही. आपले चरण म्हणजेच माझी यात्रा होय. स्वामींनी त्या कोष्टी गृहस्थांना पादुकांजवळ बसावयास सांगितले. पादुकांना स्पर्श करून डोळे मिटून घेण्यास सांगितले. थोड्या वेळात त्या गृहस्थांना खरोखरच शैल्य येथील शिवलिंगाचे दर्शन झाले. थोड्या वेळाने त्यांनी डोळे उघडले व स्वामींचे पाय धरले. स्वामी त्याला पुरातन काळातील गोष्ट सांगू लागले. पूर्वी किरात देशामध्ये एक राजा राहत होता. त्याचे नाव निमर्षण असे होते. प्रजेच्या कल्याणाकडे तो लक्ष देत होता, परंतु मागील जन्माच्या संस्कारामुळे त्याच्यामध्ये काही दोष होते. तो शंकराची आराधना करीत असे, परंतु अभक्ष्य भक्षण करीत असे. त्याचे आचरणही योग्य नव्हते. एके दिवशी राणीने राजाला विचारले, तुम्ही देवाची भक्ती करता, परंतु आपल्या आचरणातील दोष सोडत नाही, तरी याचे कारण काय? त्यावेळी राजा सांगू लागला, पूर्वजन्मीच्या संस्कारामुळे माझ्या हातून वाईट आचरण होते. मी पूर्वी श्वान होतो. एके दिवशी मी मंदिरात प्रवेश केला असताना मला लोकांनी मारले. मी बाहेर येऊन मंदिराला प्रदक्षिणा घालू लागलो. त्यावेळीही लोकांनी मला खूपच मारले आणि त्यातच माझा अंत झाला.
मृत्यूच्या पूर्वी माझा उपवास झाला होता, देवदर्शनही झाले होते, देवाला प्रदक्षिणा सुद्धा झाल्या होत्या, त्यामुळे पुण्य लाभले, म्हणून या जन्मी मी राजा झालो. परंतु पुरातन काळच्या स्वभावामुळे माझे काही दोष जाण्यास तयार नाहीत. राणीला मागील जन्माचे विचार ऐकून आश्चर्य वाटले. तिने आपल्या मागील जन्माचे संस्कार विचारले. राजाने सांगितले, तू कबुतराची मादी होतीस. एके दिवशी चोचीत अभक्ष्य भक्षणाचा तुकडा घेऊन तू चालली असताना तुझ्यावर घारीने झडप घातली. तू शैल्य पर्वतावर फेऱ्या मारत होतीस, त्यावेळी घारीने तुला मारले, त्यामुळे तुला पुण्य प्राप्त झाले आणि तू राणी झालीस. यानंतर 7 जन्म मी राजा व तू राणी असे नाते राहणार आहे. शेवटी आपणास मुक्ती लाभणार. इकडे यात्रेला गेलेली मंडळी परत आली. कोष्टी गृहस्थाने आपणासही श्री शैल्य येथील शिवलिंगाचे दर्शन कसे घडले याचे वर्णन केले. स्वामींच्या चरणावर परमश्रद्धा ठेवल्याचे हे फळ आहे असे त्याने सांगितले. अशा प्रकारे अध्याय 44 संपूर्ण झाला. माऊलींनो, आता तुम्ही पाहिलंच की मंदिराला प्रदक्षिणा मारण्याचे काय पुण्य लाभते. तर तुम्ही देखील मंदिराला प्रदक्षिणा मारतात का? आणि जर मारत नसाल तर आजपासून कोणत्याही मंदिरात गेल्यानंतर मंदिराला फेरी मारल्याशिवाय येऊ नका. आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.